परळी नगर परिषद हो होणारे निवडणूक दोन हजार पंचवीसच्या होणाऱ्या निवडणुका बाबतचा विषय परिषद काँग्रेस यांनी घेतलेला आहे सर्वप्रथम प्रभाग रचनेचा जो कार्यक्रम नगर परिषदेने सुरू केला तेव्हापासून आम्ही प्रत्येक बाबीवर हो नगर परिषदेच्या कामावर त्यांच्या निवडणुकीच्या जे काही प्रोसिजर ते कसं पूर्ण करीत आहेत यावर आमचं लक्ष होतं प्रभाग रचनाचा जेव्हा जाहीर प्रकटना प्रसिद्धी आली अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हो तेव्हा ते ते त्याच्यावर आक्षेप घेण्यासाठी तीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत आक्षेप घेणार ग्या, आक्षेप घेण्याचे त्याचा कालावधी होता तेव्हा आम्ही परळी शहर काँग्रेस यांनी बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आणि अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आक्षेप नोंदलेला होता की थोडासा मी ओढून दाखवतो की हे जे प्रभाग रचना केलेली आहे प्रभाग रचना आता असं माझा तर विषय होता टी व्हीवर दाखवायचा पण थोडा टाइम झाला नाही प्रभाग रचना मध्ये प्रभाग एक हा ठीक आहे प्रभाग रचनामध्ये प्रभाग एक प्रभाग एक मध्ये आपला थर्मल पॉवर स्टेशनचे क्वार्टरचा विषय आहे आणि तिथं बहुतांश तिथले जे कर्मचारी आहेत तेथून ट्रान्सफर होऊन गेलेले आहेत आणि तिथं म्हणजे मतदारसंख्या कमी आहे जर आम्ही लोकसभा किंवा विधानसभाचं मतदान बघितलं तिथं तीस टक्केपेक्षा मतदान झालेलं नाही तेव्हा आम्ही आमच्या अर्जामध्ये आम्ही स्पेशल लिहिलं होतं की बिथं संख्या नाही तुम्ही मतदार संख्या जे फायदे प्रभाग रचनेसाठी तो संख्या नसल्याने प्रभाग दोन मधी जे भाग आहे ते तुम्ही प्रभाग एक मधी जोडून त्याला एक प्रभाग करावा आणि त्यामुळे जे प्रभाग दोन तिथं जोडल्यानंतर प्रभाग दोनचा बदल होणार तीनचा बदल होणार नैसर्गिक बदल ते होत राहतील आणि काही त्यांनी असे केले की हे जाजूवाडीचा भाग आहे भीम मतलब आपला भीमवाडीला जाणार रस्ता असे एक पॅचेस एक गट त्याने मध्ये प्रत्येक प्रभागात एक गट त्याने दुसरा दुसऱ्या प्रभागाचा गट घेतलेला आहे तो गट त्यांनी घेऊ नये आणि सरळ म्हणजे मोठे रास्ते आहेत नाले आहेत नैसर्गिक जे काही त्याची बाउंड्री आहेत नैसर्गिक बाउंड्रीचा वापर करून गळी आपण प्रभाग मोडू नये असं आम्ही त्यांना विनंती केली होती आणि आमचे तसे आम्ही त्यांना आवाज दिली एक आपलं काल रात्री मंदिराकडचं जे परिसर आहे ते आपले सी कास्टचा अनुसूचित जाती जमातीचा तिथं वर्चस्व जास्त आहे तिथं संख्या जास्त आहे तो, तो संख्या तो तो ते तीन त्यांनी फाळणी केली आहे प्रभाग चार मध्ये टाकले प्रभाग पाच मध्ये टाकले आणि प्रभाग सहा मध्ये टाकले तर असे तीन मध्ये न विभाजन करता सोळा सोळा मध्ये सोळा मी सहा मध्ये मी सोळा मध्ये पण आहे का असे तीन ठिकाणी विभागणी न करता त्यांचा एक मूळ आपला त्यांचा प्रभाग एक वेगळा करावा असंही आणि असे कमीत कमी दीडशे दोनशे अर्ज तिथं लोकांनी अनुसूचित जाती जा लोकांनी ने त्यांचे नेते लोकांनी ने सगळ्यांनी केले होते आणि प्रभागाचं जे आता जसा की आपल्या तळपासून टावर पासून जे मेन रोड चालले त्याला ओलांडून पलीकडचा भाग आपण घेऊ नये घ्यायचं घेतलं तर तिथे एक थोडंसं टुप्पा एक तीनशे दोनशे तीनशे मतांचा तीन टप्पा ते घेतलाय तो तो घेऊ नये आपण आपला प्रभाग इकडच करावा असा आमचा आक्षेप होता पण आमच्या आक्षेपाला नंतर नियमानुसार जिल्हाधिकारीने आक्षेपाची सुनावणी करायला हवी होती पण आक्षेपाची सुनावणी करण्यासाठी त्यांनी आपला अंबाजोगाईचे उपजिल्हाधिकारी यांना त्यांनी नियुक्त केले होते आणि चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या समक्ष आमची सुनावणीही झाली होती सुनावणीमध्ये हा हा मुद्दे आम्ही सदरी सद्र, मुद्दे त्यांना एक आ, मतलब पुराण्यास आम्ही दिले आणि हे जे तुम्ही दुसऱ्या प्रभागातला जो भाग घेतात त्यामुळं मतदानात खूप मोठ्या प्रमाणात गोंधळ होणार ही बाब त्यांच्या लक्षात आम्ही वारंवार दिलेली होती की, वार की तुम्ही हा जो भाग घेतात दुसऱ्या हा हा, हा हा प्रभाग आहे तुम्ही उगसते ते तिथला एक भाग घ्याल तिथले मतदान मत या भागात जोडण्यासाठी तुम्ही तिथले अनेक मतदान इकडे टाकणार हे आम्हाला त्याचा म्हणजे हे आपल्या समजू लागलं तसं व्हायला म्हणून आम्ही त्याला तिथं डेप्टी कलेक्टर सामने आम्ही त्याला सांगितलं पण त्यांनी आमचं ऐकलं लिहिलं आम्हाला निर्णय तुम्हाला कळूत आणि तुमची तिथं गेल्यानंतर मंत्रालयाकडे गेल्यानंतर तिथं तुमची आणखीन एकदा सुनावणी होईल असं आम्हाला सांगण्यात आलं आणि त्यानंतर ते तिकडं आम्ही इकडं आम्हाला फक्त सहा तारखेला माहिती मिळाली सहा ऑक्टोबरला की आरक्षण आपल्या आप प्रभागाचे आरक्षण होणार आहेत आठ तारखेला तेव्हा आठ तारखेला आरक्षणाच्या दिवशी आरक्षण सुरू होण्यापूर्वी मी तिथं हा मुद्दा उपस्थित केला की के भई प्रभाग रचनेचे आम्ही आक्षेप नोंदविलेले होते त्या आक्षेपवर आमची सुनावणी झालेली होती त्या सुनावणीचा निर्णय तुम्ही काय घेतलं जर सुनावणीचा निर्णय तुम्ही आमच्या विरोधात घेतला असेल मग आम्हाला कोर्टात तरी जाता येईल किंवा आम्हाला कायदेशीर काय तर पुढचं करता येईल पण त्यांनी ते निर्णय जाणून बुजवून म्हणजे लपून ठेवलं आहे आणि ते आपल्याला आपल्याला कळलेलं सुद्धा नाही की तुमचा निर्णय झालाय किंवा ही अंतिम यादी फायनल झाली आहे मला आता माझ्या माहितीप्रमाणे कोणतंही वर्तमानपत्रात कुठेही अशी काही बातमी आलेली नाही की प्रभाग रचनेची अंतिम यादी फायनल झाली तीही झाली असती असं आला असतं तर आम्ही ते नगर परिषद जाऊन त्याबद्दल आम्ही त्यांच्याकडून मागून घेतलं असतं की बाबा काय झालं निर्णय काय झाला आमचं का फेटाळलं काय कारण आहेत मग त्या कारणावर जर लिगल असेल तर आम्ही पुढचं काय कारवाई केली असती पण नसेल तर नाही केली असती पण तसं न करता त्याने आरक्षण पद्धत सोडी आरक्षण जाहीर केलं म्हणजे हा जो प्रकार होता हा प्रकार एक न म्हणजे कुणी तुम्हाला फक्त प्रोसिजर कम्प्लीट करायचं शासनाचा जो जी आर आहे हे तुमचा निवडणुका संबंधी ज्या प्रभाग रचने संबंधी सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीसचा चा या जी आरचे या जी आर चा पालन करतात हा दाखवायचं आहे त्याप्रमाणे त्याला पालन करायचं नाही दाखवायला म्हणजे जाहीर म्हणजे प्रभाग रचना प्रसिद्धी दिली त्याला आक्षेप मागून घेतलं आक्षेप आले आम्ही सुनावणी घेतली हा फक्त प्रोसिजर पण तो करण्यासाठी नाही तो फक्त या जी आर प्रमाणे आम्ही सगळे केलं हे दाखवण्यासाठी जर त्याने जर त्या जी आर प्रमाणे केलं असतं तर जी आर मध्ये पण स्पष्ट केलं आहे की आपण नैसर्गिक हद मोठे रोड नदी नाले हे ओलांडून शक्यतो जाऊ नये शक्य हा शब्द वापरलेला आहे म्हणजे कुठं अडचण असेल तर जाऊ शकतात पण इथं ते काही शक्य नाही त्या शक्याचं शक्या एवढं मोठं गेलं की प्रत्येक भाग तुम्ही जर एक प्रभाग एक बघितलं त्याला नाल्या आपला बेकरी बेकरीजवळचा जो नाला आहे तिथून त्याला दिलं देता आला असं पण त्याच्या अलीकडच्या रोडने दिलं त्याला म्हणजे आणखीन ते तुम्हाला वाद व्हावं तुम्ही जर प्रभाग नंबर बारा बाराला जावा बाराचा मेन रोड बीएनसी चा रोड आपला बस स्टँड ते ओलांडून माणिक नगरचं घेतलेलं आहे पंधराचा घ्या चौदाचा प्रभाग घ्या चौदा सुरेश्वर नगरचा भाग त्याच्यात घेतलेला आहे मलिका ह्याचा प्रभाग नंबर सतराचा बघा सतरा मध्ये अनावश्यक भाग माणिक नगरचा मिसळलेला आहे म्हणजे प्रत्येक भागात त्यांनी दुसऱ्या प्रभागाचा भाग मिसळून <coughs> हा कशासाठी आहो फक्त मतदान याद्यामध्ये घोळ करण्यासाठी आणि ते उद्या काल नऊ तारखेला जेव्हा मतदान याद्या प्रसिद्ध झाल्यात आणि मतदान याद्या हातात आमच्या पडल्या मतलब घेतल्यानंतर आम्हाला त्याच्यातून ते स्पष्ट दिसले की हा जे सगळं जे काय करणं होतं ते फक्त मतदान याद्यामध्ये घोळ करण्यासाठी आणि त्यासाठी होते मतदान यादीचे आम्ही जर आता मतदान याद्याचही बघा आता निवडणूक आयोगाचा खेळ आहे का कसला खेळ आहे बघा मतदान याद्या नऊ तारखेला प्रसिद्ध झाला चौद तेरा तारखेपर्यंत आक्षेप घ्यायचे अकरा अकरा बारा सुट्टी तेराला चालू नऊ ला आम्हाला दिले कधी दहा तारखेला संध्याकाळी दिलेत तेही म्हणू लागले होत नाही मी सोमवारी देतो मी मला सोमवारी येतो का मला वाढून देणार आहे का वेळ जाऊन वाहून देणार आहे का तर मला आम्हाला शुक्रवारी रात्री नऊ वाजता तिथं माणूस बसवून आणि मतदान याद्या हे पक्षाला कोणत्याही राष्ट्रीय पक्ष कोणत्याही पक्षाला ते निशुल्क देण्याचं हवे पण त्यांनी दोन रुपये शुल्क आकारून आमच्याकडून घेतले मी मला त्यांना लेखी मागितलं त्यांनी लेखी निवडणूक आयोगाचं पत्र दाखवलं निवडणूक आयोगाचं पत्र असं होतं की भाई कुणी कोणाला तुम्हाला मतदान याद्या द्यायची असेल तर दोन रुपये प्रतिनिधी द्यावं पण तो असा नव्हता की पक्षाला द्यावा किंवा सर्वांना द्यावा पण त्यांनी आता नगरपालिकेने त्यांचं आपला खजाना भरायचं काम केलं किंवा ते निवडणूक आयोगाचा विषय असेल तो त्या विषयावर जाणार नाही पण त्यांना आम्ही पैसे भरून याद्या घेतल्या याद्या घेऊन आम्ही जितका प्रयत्न होईल तेवढा आम्ही त्या याद्यातून मतदाना मतदान शोधण्याचं काम केलं तर आता आम्ही सगळ्यांनी आपल्या आपल्या प्रभागाच्या मतदान याद्या घेतल्या आता सगळ्यांचं बोलत बसलो तर आपल्याला संध्याकाळ पण होईल पण मी माझ्या एकच प्रभागाचं मी त्याच्यात विश्लेषण करणार आहे प्रभाग नंबर पंधराचा प्रभाग नंबर पंधरा साहेब मी आणखी त्यासाठी उठून सांगतो प्रभाग नंबर पंधरामध्ये जे काय मतदान आहेत जे मतदान आहेत ते प्रभाग मध्ये सोळा प्रभाग सत चौदा प्रभाग दोन प्रभाग एक मध्ये टाकलेले मतदान इथले मतदान प्रभाग मध्ये प्रभाग पंधराचे मतदान आता ह्याची बॉन्ड्री जर बघितली हा ठीक आहे या कडे राहणारे लोकांचे मतदान इकडं तिकडं होऊ शकतात सर कडे राहणारे मतदानचं यादी फोडताना त्याच्यातले किंवा त्यांचे मतदान इकडं तिकडे होऊ शकतात मग सेंटरमध्ये राहणारे लोक जे सेंटरमध्ये अनेक दिवसापासून राहतात त्यांचं त्यांचे आजोबा बाजोबा त्यांचे आज त्यांचे धंदे पाणी तिथंच आहेत अशा लोकांचे मतदान मध्ये तिकडं उठून टाकले ते आणि पर्टिक्युलर पर्टिक्युलर जे आज तिथे मागे दोन हजार सोळा जे नगरसेवक निवडून आले त्या नगरसेवकाच्या विरोधात जितके, जितके लोक आहेत जितके मोठे घर लोक तिथं आहेत माझ्या आमच्या घराला हात लावला नाही पण जे दुसरे जितके लोक आहेत त्यांच्या घराचे किमान निम्न मतदान त्यांनी बाहेर टाक बाहेर टाकून गेले काहीला सोळामध्ये टाकले काहीला चौदामध्ये टाकले जे चौदा मध्ये आहेत ज्यांचं मतदान जे चौदाचे बाँड्रीला आहे चौदाचे तिकडे जातात त्यांना पंधरा मध्ये आणलंय कारण की ते त्यांचे लाडके त्यांचे जवळचे त्यांचे नातेवाईक असल्याने त्यांना त्यांनी मध्ये मदत मध्ये आणलंय आहे तसं ते, ते पूर्ण जी काही लिस्ट आहे ती आम्ही तयार करून नगर परिषद यांना आम्ही आज आ, आपला आक्षेप दिलेला आहे त्यांना दिला नाही तर आम्ही मुख्य निवडणूक आयोग मुंबई यांनाही आपला ईमेलला ते आक्षेप आम्ही नोंद आहे तसंच डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांनाही तो आम्ही नोंद दिलेला आहे जे सुनावणीसाठी आलेले उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांनाही ईमेलद्वारे आम्ही मतलब आमचा आक्षेप आम्ही कळलेला आहे आणि इथं बाय हँड मुख्य अधिकारी आणि आपले इथं उपविभागीय अधिकारी यांनाही आम्ही दिलेला आहे तो आम्ही काय दिला तो एक तो आम्ही वाचून दाखवतो विषय दोन हजार पंचवीस सालाच्या आगामी नगर परिषद निवडणूक संदर्भातील प्रभाग रचना प्रभाग आरक्षण व मतदान याबाबत परळी शहर काँग्रेस पक्षाकडे आक्षेप संदर्भ दिले त्याला पूर्ण ते संदर्भ वाचत नाही मी सय्यद हनी करीम और बहादूर अध्यक्ष परळी शहर काँग्रेस पक्ष आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की परळी नगर परिषद दोन हजार पंचवीस संदर्भात प्रभाग रचना प्रभाग आरक्षण व मतदार याद्यांमध्ये सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली नियमा बाय व मनमानी निर्णय घेण्यात आले असून निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे प्रभाग रचनेतील अनियमित पूर्वी मंजूर सोळा प्रभागामध्ये एक नवीन प्रभाग वाढवून सतरा प्रभागाचे प्ररुप प्रसिद्ध करण्यात आले त्या संबंधी आक्षेप नोंदविण्यासाठी तीस आठ दोन हजार पर्यंत मुदत देण्यात आली परळीसर काँग्रेसने दिलेल्या आक्षेपामध्ये प्रभाग एक मध्ये विद्युत निर्मिती केंद्राचे परिसर असून ते असलेले कर्मचारी स्थलांतरित झाले आहेत त्यामुळे मतदारसंख्या अत्यल्प अत्याल आहे अनुसूचित जाती जमातीची संख्या प्रभाग चार पाच सहा मध्ये अधिक असताना त्यांची विभागणी न करता स्वतंत्र प्रभाग निर्माण करावा प्रभाग बारा ते सतरा पर्यंत शेजारच्या प्रभागाचे भाग इतर प्रभागामध्ये मनमानी पद्धतीने समाविष्ट करण्यात आले आक्षेपावर घेण्यात आली परंतु त्यांचे कोणतेही लेखी निर्णय किंवा अधिकृत पत्र आमच्याकडे देण्यात आलेले नाही नियमानुसार सुनावणीचे आदेश संबंधित अधिकाऱ्याकडून लेखी स्वरूपात दिले जाणे आवश्यक आहे मात्र मुख्याधिकारी यांनी स्वतःचे अभिप्राय असलेले पत्र आम्हाला दिले जे नियमाविरुद्ध आहेत आरक्षण प्रक्रिया बेकायदेशीर दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग आरक्षण सुरुवात करण्यात आली मात्र त्याआधी आक्षेपावर निर्णय दिला न गेल्याने ही प्रक्रिया बेकायदेशीर व नियमाबाहेर ठरते मतदार यादीतील मोठ्या प्रमाणातील घोड दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदान यादीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदारांची फेर फार करण्यात आली आहे सत्ता सत्ताधारी अनेक सत्ताधारी नगरसेवक आणि प्रभागात इतर प्रभागा वर्गातील शंभर दीडशे मतदानाची नोंदणी करण्यात आली आहे त्यांच्या विरोधातील मतदार इतर इतर, इतर वर्ग करण्यात आले आहेत या, या प्रक्रियेसाठी लाखो रुपये देणगी घेऊन नगर परिषद कर्मचारी सहभागी आहेत असा आमचा आमचा आरोप नाही पण लोकांमध्ये चर्चा आहे अशी पैसे घेऊन त्यांनी असे केले कारण की आमचेच मुलं मानले की त्यांनी आज असं झालं तसं झालं आम्हाला आम्ही असं सांगितलं नाही की त्यांनी घेतले पण लोकांची चर्चा आहे हा विषय आमचा आहे आणि ह्याच्यात मूळ विषय आता प्रभाग रचनामध्ये प्रभाग रचना जेव्हा या ह्याच्यावर जर तुम्हाला दाखवले लोकसंख्या प्रभाग एक प्रभाग एक चार हजार आठशे पाच प्रभाग दोन चार हजार सहाशे चौऱ्याण्णव प्रभाग तीन आणि या यानुसार आपले एस सी एस टी चे जे काही अरक्षण झाले पण मतदार यादी पाहिली तर त्याच्यातून विपरीत सगळं दिसते प्रभाग नंबर एक मध्ये संख्या तीन हजारच आहे प्रभाग दोन मध्ये मतदार संख्या सोळाशे पचपनच आहे बघ सोळाशे पचपन सोळाशे पचपन सोळाशे पंच्याऐंशी हॅलो प्रभाग एक लाख तीन हजार अडचालीस मतदान आहेत त्याला दोन उमेदवार निवडून द्यायचे प्रभाग दोन ला सोळाशे पंच्याऐीस मतदार आहेत त्यालाही दोन उमेदवार निवडून द्यायचे प्रभाग नंबर दहा याला पाच हजार पाचशे सोळा मतदार आहेत याला तीन उमेदवार निवडून द्यायचे आणि प्रभाग नंबर सतरा आठ हजार आठशे अठ्ठ्याण्णव याला दोन मतदार निवडून द्यायचे हा पारदर्शकता ह्याच्यावरून आपल्याला स्पष्ट होईल की आपली प्रभाग रचना कशी आहे म्हणजे किती किती खळ आहे किती खोट आहे किंवा मतदानाचा जो प्रभाग रचना करताना समान भाग यावं ज्याप्रमाणे जे काही गाईडलाईन्स आहे त्याप्रमाणे जे कमीत कमी चार हजार ते साडेचार हजारचा तो प्रभाग व्हावा अशा कोणताही त्यांनी काळजी न करता कोणत्यारीत्या आता जे काही तिथं अधिकारी काम करतायत मला वैयक्तिक कोणाबरोबर जास्त बोलायचं नाही पण ते एवढे हुशार आहेत की ते कोणाचं ऐकत नाहीत आणि काही नाही त्यांना फक्त वरून जे ऑर्डर आलं तेही काम करतात त्याला लोक लोक जे तुमच्याकडे येणार तक्रार देणार त्याला ते सगळे मूर्ख वाटतात त्याला ते येतात बोलतात जातात त्यांना कसं हँडल करायची त्यांना कला आहे ते तसं हँडल करून हसून खेळून काढतात आणि अशा प्रकारचे निवडणुका आपल्या समोर आणून ठेवतात आणि हे प्रभाग बदल आमचा मोठा आक्षेप आहे की बाबा जिथं जिथं संख्या जास्त आहे तिथं तीन तरी द्यावा लागते जिथं संख्या कमी आहे तुम्ही इतर भागातून त्याला संख्या तुम्ही कशी तिला पूर्ण करायची ती करायची म्हणजे ही प्रभाग रचना चुकली आहे तर प्रभाग रचना चुकली तर मग सगळं आरक्षण ते सगळंच बेगायचे ठरणार आहे तेव्हा आम्ही निवडणूक आयोगाला एक विनंती केली आहे की बाबा आक्षेपावर स्वतंत्र व नियमाविरुद्ध नियमाबाद निर्णय लेखी स्वरूपात घेण्यात यावा प्रथम प्रभाग रचना व मतदान याद्यामध्ये झालेल्या घोळाची चौकशी करण्यात यावी निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी संपूर्ण प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वावर नव्याने राबविण्यात यावी अशी आमची आपल्या माध्यमातून या आमच्या आक्षेपाच्या माध्यमातून अशी मागणी की जी प्रभाग रचनाचा जो मूळ मूळ जो आमचा निवडणुकीचा जो मूळ पाया आहे तो चुकला असल्याने पुढील कोणताही म्हणजे आपला जे स्टेज आहे ते पूर्ण होणार नाही ते चुकीचे होणार आणि तो फक्त आता वेळ नाही वेळ झालं तरी परिती बाकी महाराष्ट्राच्या नगरपालिकाचे निवडणूक जर वेळेवर होत असल तरी या निवडणुकीला आठ पंधरा दिवस काही विलंब करून याची ती पारदर्शा करून याला पूर्ण मला पूर्ण प्रभाग रचनेपासून पुन्हा याची सुरुवात करावी आणि प्रभाग रचना पुन्हा पूर्ण पुन करून त्यानंतरच त्याचे आरक्षण आणि त्यानंतरच निवडणुकी याद्या वगैरे असं करावा आणि जे काही याद्यामध्ये घोळ झालेला आहे आता दुरुस्ती करायला त्यांना वेळ आहे त्यांच्याकडे अनेक आक्षेप गेलेले आहेत कमीत कमी हजारो आक्षेप आज गेले असतील लोक तिथं लाईन लावून आपले आपले आक्षेप नोंदीत आहेत तर त्या आक्षेपाला त्यांना ज्यांचे नाव वगळले आहेत किंवा ज्यांचे नाव दुसऱ्या पर्वा आहेत कुणाला माहीत नाही आता जे माझ्या जवळचं आहे जे माझं उटर आहे मी त्याला ओळख करतो मी सांगतो त्याला आरफूचं नाव तिकडे गेलं व चल तू आर्स कर असे काही लोकांचे जे ल माहितच नाही की माझं नाव कुठं गेलं तर ते त्यांनाही त्याबाबतची माहिती म्हणून त्यांनी पत्रकार प्रसिद्धी माध्यमातून ज्या लोकांचे मतदान वगळले असतील असे तर आम्हाला कुठं दिसले नाही वगळले म्हणून <coughs> पण वगळले असतील त्या वगळण्याची यादी त्यांनी जाहीर करावी म्हणजे त्यांना ते वगळलेलं ते नियमप्रमाणे आहे का नियम बाय आहे हे त्याला लोकांना कळेल ते आपला आक्षेप आपला ते नोंद देईन आणि दुसरा आणखीन एक भाग असं आहे की मतदान संख्या मतदारसंख्या जर आम्ही विधानसभेची बघितली साहेब विधानसभेची मतदान संख्या ब्याऐंशी हजार सहाशे पंधरा आहे ब्याऐंशी हजार सहाशे पंधरा पूर्ण एक मतलब एकशे पंचवीस बुथापासून एकशे पंचवीस नंबर बुथापासून ते दोनशे तेरा नंबरच्या बुथापर्यंत मी सगळं ते काढून ठेवलं आहे आणि प्रभाग नुसार जर मी आपण संख्या बघितली तीही ब्याऐंशी हजार पाचशे पाच काहीतरी होते <coughs> सहाशे पंधरा नाही पण पाचशे पाच होते म्हणजे लगभग विधानसभेची आकडेवारी आणि प्रभाग रचनेत जातात जे प्रथम दर्शने दाखवलेली आकडेवारी दोन्ही मेल खातात तेव्हा एका वर्षात मतदान वाढलं नाही का हा एक मोठा प्रश्न आहे चार महिन्यात तीन महिन्यात लाखो मतदान वाढले महाराष्ट्रात किंवा ते देशात तेव्हा या एका वर्षात म्हणजे आपली विधानसभा होऊन ती विधानसभेची यादी मला वाटतं ऑगस्ट दोन हजार चोवीसची आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बोलतो आणि चौदा महिन्यानंतर बोलतो चौदा महिन्यामध्ये एकही मतदान वाढलं नाही का हा एक मोठा प्रश्न आहे म्हणजे ही यादी काल्पनिक आहे का एक आपला ऑफिसमध्ये बसून काहीतरी तयार करायचं म्हणून तयार करायचं कारण की काय येणार तर साहेबच आहेत होणार साहेबच करणार आहेत आपल्याकडे कोण बघणारच नाही आपल्याला कोण विचारणारच नाही अशा पद्धतीचा निर्णय आहे का नगरपालिकेचा असा त्यांचा विचार आहे का आणि जर असाच विचार जर नेत्यांनाही शासनालाही आणि वाटत असल तर मग हा निवडणुकीचा कार्यक्रम त्यांनी करू नये त्यांना डायरेक्ट सुभेदार नेमाव त्यांच्या हाता खाली हाताखाली जे निजामकालीन मध्ये होते किंवा जुन्या काळात होते ते त्यांचे आपला रजाकार विजाकार जे काही निव करायचे वसुली करण्यासाठी हे करण्यासाठी त्यांचा दुर्भाव ठेवण्यासाठी किंवा ते पाहण्यासाठी तसे ते डायरेक्ट नियुक्ती करावे ना नगरपालिकाचे नगरसेवकाची ह्याची निवडणूक घेऊच नाही निवडणूक न घेता तुम्ही डायरेक्ट करा तुमच्या आमदाराला इथले सगळं अधिकार आमदार ज्याला म्हणणार तिथला तो नगरसेवक तो तिथला त्या महिलाचा त्या प्रभागाचा मालक त्याला कसं ते, ते, ते नगरपालिका लुटायची कसं करायचं त्यांनी ठरवून करायचं लोकांचं जनतेसमोर जाऊन त्यांचं मतदान निवडणुकीचा खर्च शासनाचा खर्च करू नये आणि अधिकाऱ्यांवर एवढं कसं काय अधिकारी का स्वतःहून तर त्याला काय अडचण त्याला करायचं उगस तुमचं तुमच्यासाठी करणार नाही त्याला कोणीतरी गाईडलाईन करत असाल जरी त्यांना बोलत असेल तरच असं करत अधिकारी का स्वतःहून करते असं आम आता आमच्या लोकांनी असं की आपण डायरेक्ट नेत्यावर आरोप करू नये आपण प्रशासनावर आरोप करावा प्रशासनावर आपण आरोप करावा हे बरोबर ठीक आहे प्रशासनावर पण प्रशासन मनानं का प्रशासनाला काय करायचं प्रशासनाला आपलं काम करायचं जोपर्यंत प्रशासनवर कोणीही दबाव टाकत नाही जो प्रशासन आपली बाब प्रशासनावर लादत नाही तोपर्यंत प्रशासन नियमाच्या बाहेर जाते हा माझं मान नाही नियमाच्या बाहेर जाण्यासाठी मग त्यांना काहीतरी दबावासाठीच जावं लागते म्हणून माझं स्पष्ट मत आहे जे काही इथं होत आहे जे काही आहे एवढं होऊन सुद्धा आणखीन पळीच्या अधिकाऱ्यावर किंवा यांच्यावर आजही आजही राजकीय दबावापुटी हे चुकीचे काम करतात त्यांच्या त्यांच्यासाठी काम करतात आर त्यांच्या त्यांनाच निवडून यावं हो, त्यांना साठी सर्व प्रतिकूल अनुकूल करण्याचं ते काम करत आहात आता एक बघा जेव्हा प्रभाग मध्ये तुम्ही शंभर मतं एक जवळच्या माणसाची कमी एक प्रभाग मध्ये निवडून यायला किती मत लागणार आहे मार्जिन किती असणार पन्नास शंभरचे जास्त जा जा असणार नाही पन्नास साठ सत्तर शंभर मतं तुम्ही त्याच्यात तिकडून काढले जे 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 माझे पॉकेट मत आहेत शंभर काढलेत आणि त्याचे पॉकेट मध्ये शंभर ऍड केलेत म्हणजे दोनशेची लीड तुम्हाला त्या प्रभागा त्या प्रभागात त्या उमेदवारला दोनशेची लीड तुम्ही आणून दिली ना ती दोनशेची लीड काटून ते मग विरोधी वाल्याला ला, लढावं लागणार आहे साहेब तेव्हा हा जे प्रकार आहे हा एक निंद प्रकार आहे आणि प्रशासनने ह्याच्यात तुम्ही प्रशासन आता परळी नगर परिषदेवर प्रशासक आहे प्रशासकने प्रशासकीय सारखं काम करावं आणि फेर काम करावं अशी आमची अपेक्षा आहे आमची इच्छा आहे आणि सर्व परळीकरांची इच्छा आहे की त्यांनी एक चांगलं आणि फेरकाम करावा म्हणून आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं आहे की परळी नगर परिषदेची हो होणारी निवडणूक ही ही प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहे प्रभाग रचनेपासून ते आतापर्यंत तेव्हा त्याबद्दल त्या निवडणूक आयोगाने वरिष्ठांनी याच्यात दक्कल घेऊन या निवडणूक खरी आणि चांगल्या पद्धतीने व्हावं त्या त्यांनी लक्ष द्यावं ही आपल्या माध्यमातून आम्हाला एक शासनाला जेव्हा निवडणूक आयोगाला एक आमची मागणी आहे ती आपण त्यात आम्हाला आपण हातभार द्यावा एवढी आपली विनंती एवढंच हे मतलब पत्रकार परिषदेचा विषय होता कोणाचे काही प्रश्न असतील ते आम्ही घेण्यास तयार